दक्षिण सोलापुरातील जनतेला परिवर्तन हवं असून जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद पाठीशी असल्यानं विजय निश्चित आहे, असा दावा अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला.
राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात सर्वत्र मतदानाला सुरुवात झाली. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचं शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मतदान असल्यानं नुमवी शाळेतील मतदान केंद्रावर त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी इन सोलापूर न्यूजशी संवाद साधताना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील जनतेमध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. इथल्या जनतेला परिवर्तन हवं असून भाजपला जनता कंटाळली असल्याचं सांगून ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि कुटुंबियांनी आपल्याला पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान आपण वैयक्तिक टीकेपेक्षा विकास कामाला अधिक महत्त्व देतो. आजपर्यंत आपण प्रामाणिकपणे आणि पारदर्शकता ठेवून विविध संस्था चालवल्या. माझं काम आणि जनतेचा आशीर्वाद यामुळं सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आपला विजय निश्चित आहे, असा विश्वासही धर्मराज काडादी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
दक्षिणमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजेल आहे. दहा वर्षाच्या भाजपच्या कारकिर्दीला क- जनता कंटाळलेली आहे. त्या ठिकाणी कुठलाही विकास नाही आणि त्रास देण्याचा एक मोठा अ, काम या लोकप्रतिनिधींनी या काळात केलेलं आहे. जे काही गेल्या महिन्याभराच्या घडामोडी झाल्या त्यामध्ये अचानक अ, महाविकास आघाडीकडनं जो मतदारसंघ काँग्रेसचा होता त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेच्या अ, संजय राऊत यांनी त्या ठिकाणी अ, म आपला उमेदवार दिला आणि ही गोष्ट महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांना खटकलेली होती आणि त्यामुळं शेवटच्या घटकेला परत अ, पहिल्यांदा माझं नाव काँग्रेसकडनं जाहीर झालं होतं, परत ती यादी बदलली गेली आणि त्यानंतर दिलीप माने यांचं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं होतं, परंतु त्यांनाही ए बी फॉर्म त्या ठिकाणी मिळाला नाही आणि म्हणून त्यानंतर माझा अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी राहिला. तो प्रणितीताई यांच्या नेतृत्वाखाली गंगा निवासमध्ये जी बैठक झाली, दिलीप मानेही त्या ठिकाणी होते आणि माझा अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवायचा ठरला. दिलीपरावांनी पण मला पाठिंबा देण्याचं धोरण झालं. त्यामुळं अ, शिंदे कुटुंबीय माझ्या अ, पाठीमागं आहेत आणि मी हे सातत्यानं सांगत आलो आहे आणि त्यांनी आत्ता मतदान करून आल्यानंतर तशा पद्धतीनं जाहीर अशा पद्धतीनं अ, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांनी पण त्या ठिकाणी मीडियासमोर बाईट दिलेली आहे. अ, काँग्रेसचा उमेदवार म्हणून व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालं नसल्यामुळं त्यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केला आहे.